नमस्कार मित्रांनो, गाई हिटवर येत नाही किंवा गाई AI केल्यानंतर घाण टाकते, त्याचबरोबर रिपीट होते. त्याचं कारण काय माहिती आहे का मित्रांनो? 21 दिवस. आता 21 दिवस हे खूप महत्त्वाचं असतात. कधी ज्या टायमिंगला आपण गाईची पिशवी साफ करतो ना, औषध सोडतो ना, तर औषध सोडल्यानंतर जे 21 दिवस आपल्याला भेटतात ना ते खूप महत्त्वाचं असतात. त्या 21 दिवसामध्ये आपल्याला नक्की काय करायचं आहे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे, ज्यामुळं आपल्या गाई रिपीट होणार नाही, त्या गाई टायमिंगवरती हिटवर येते आणि गाई AI केल्यानंतर घाण टाकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं 21 दिवस मित्रांनो. त्या 21 दिवसामध्ये काय करायचं असतं ज्यामुळं आपली गाई हिटवर येईल. मित्रांनो, व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, काय होतं की औषध सोडल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट काय आहे माहिती आहे का? सगळ्यात महत्त्वाचा की ज्या दिवशी तुम्ही औषध सोडचाल का नाही त्या दिवसाची तारीख लिहून ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. आपला शेतकरी का नाही काहीच करत नाही, अशा गोष्टी काहीच करत नाही. तारीख कशासाठी लिहायची असते? कारण औषध सोडल्यानंतर आहे ना गायची आहे ना हीट सायकल चालू राहते, म्हणजे ॲक्टिव्ह होते, एक प्रकारचं ॲक्टिव्ह केलेली असते हीट सायकल. कारण काय होतं की औषध सोडल्यानंतर गायच्या पिशवी साफ व्हायला सुरुवात होते आणि सकाळ आणि संध्याकाळ हे खूप महत्त्वाचे असतात मित्रांनो. आताच्या सगळ्यांकडं मोबाईल येतं आणि त्या मोबाईलला टॉर्च आहे म्हणजे लाईट आहे. काय करायचं मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवायची की औषध सोडले, समजा 1 तारखेला तुम्ही एका गाईला औषध सोडलंय, औषध सोडल्यानंतर ज्या टायमिंगला दुपारी गाय बसलेली असते ना त्या टायमिंगला गायच्या पाठीमागे चेक करायचं की सूट जी घाण आहे ना कशा प्रकारे पडते. 21 दिवस आपल्याला चेकच करायचं मित्रांनो, अंडर ऑब्झर्वेशन याला म्हणायचं. ती गाई आपल्याला ऑब्झर्वेशनमध्ये ठेवायची 21 दिवस, नक्की त्या गायीमध्ये काय काय बदल होतात हे आपल्याला चेक करायचे. त्याचप्रकारे संध्याकाळी 9-10च्या टायमिंगला ज्या टायमिंगला गाई वैरण वगैरे खाऊन बसलेल्या असतात ना त्या टायमिंगला जायचं गोट्यामध्ये, मोबाईलची टॉर्च ऑन करायची आणि चेक करायचं की गायीनं कशा प्रकारची घाण टाकलेली आहे. हे रोज करायचं मित्रांनो, डेली आपल्याला 21 दिवस करायचे, डेली न चुकता. काय होतं की घाणीचं प्रमाण कमी कमी होत जातं, जसं दिवस दिवस जातात तसं घाणीचं प्रमाण कमी होत जातं आणि क्लिअर सोट पडायला सुरुवात होते तुम्ही जर ऑब्झर्वेशन केलं तर नीट. आता काय होतं की एखादी गाय घाणीचं प्रमाण कमी होतं म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शन कमी असल्यामुळे काय होतं की ती गाय आहे ना मित्रांनो 4 दिवसात किंवा 8 दिवसात, 10 दिवसात, 12 दिवसात हिटवर येते. लक्षात असू द्या, ती गाय हिट दाखवायला सुरुवात करते 10 दिवसातच. आता माझ्या गोट्यामध्ये ज्या टायमिंगला मी औषध सोडलं होतं ना त्या टायमिंगला 12व्या दिवशी एक गाय हिटवर आली होती. आणि काय करायचं सांगू का मित्रांनो, तुमची कोणतीही गाय असू द्या, पहिल्यांदा औषध सोडलं का नाही तुम्ही, हिट दाखवल्यानंतर आहे ना, पहिली हिट दाखवल्या, औषध सोडल्यानंतर पहिली हिट दाखवतात ना, कधीच इंजेक्शन भरू नका. काय करतो आपण, काय करतो की घाई गडबड करतो. आपल्याला पेशन्स म्हणजे आपल्याला थांबायचं नाही, आपल्याला लगेच डॉक्टरांना बोलवायचं आणि औषध सोडून घ्यायचं. लक्षात असू द्या, गायची पिशवी ही रिकव्हरी मोडमध्ये असते, म्हणजे ॲक्टिव्ह मोडमध्ये असते की रिकव्हरी चाललेली असते त्या गायची पिशवीत.
आणि अशा टायमिंगला आपण काय करतो की लगेच गाईच्या पिशवीला छेड म्हणजे खराब करण्याचं काम करतो, म्हणजे छेडछाड करतो त्या गाईच्या पिशवीला. लगेच ती गन घालायची, लगेच सिमन सोडायचं. आणि अशा टायमिंगला काय होतं की रिकव्हरीच्या टायमिंगला जर आपण AI केलं, एक 99% मी तुम्हाला सांगतो की रिपीट होण्याचं कारण हेच आहे मित्रांनो, की गाई रिपीट यामुळेच होतात की रिकव्हरी मोडमध्ये आपण काय करतो की परत आपण सिमन भरतो आणि ह्या टायमिंगला काय होतं की परत गाई घाण टाकायला सुरुवात करते. एक गोष्ट लक्षात असू द्या की AI म्हणजे गाईची पिशवी साफ केल्यानंतर गाई तुमची 21 दिवसाच्या आत कधी पण हिटवर येऊ द्या किंवा 21 दिवसाला हिटवर येऊ द्या, 21 दिवसानंतर त्या टायमिंगला एक हिट जाऊन द्यायची, कधी पण एक हिट जाऊन द्यायची. आणि त्यानंतर नेक्स्ट टायमिंगला ज्या टायमिंगला गाय हिटवर येईल ना त्या टायमिंगला आपल्याला AI करायचे. पण मित्रांनो असं काय होतं की प्रॉब्लेम की आपल्याला भीती वाटते की आत्ता हिटवर आली नंतर हिटवर येणार नाही. आता त्याच टायमिंगला आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो की हिटवर आली आता पण परत हिटवर येत नाही, अशा टायमिंगला काय करायचं आहे, तर आपली 1 तारखेला आपण औषध सोडलंय बरोबर, तुमची समजा 10 तारखेला गाय हिटवर आली असं आपण मानू, तर आपल्याला 10 तारीख परत लिहून ठेवायची गाय हिटवर आली, कारण ते खूप महत्त्वाचं असतं आता, कारण तिथून पुढे 21 दिवसानंतर आपली गाय हिटवर येणार आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची मित्रांनो. आपल्याला काय करायचंय, आपल्याला 1 तारखेला औषध सोडलंय आणि 10 तारखेला गाय हिटवर आली. आता 1 तारखेचं आपल्याला काही घेणं देणं नाही, कारण आपली हिट सायकल चालू झाली, गायच्या पिशवीची ॲक्टिव्ह सिस्टीम झाली, म्हणजे युटरस हे ॲक्टिव्ह झालंय आणि आता हिटवर यायला काही सुरुवात झाली. तर 10 तारखेला हिटवर आली, आपण भरलं नाही कारण आपल्याला भरायचं नव्हतं. 10 तारीख लिहून ठेवायची मित्रांनो. तिथनं पुढे 21 दिवस मोज काउंट करायचं आणि 21 दिवस वाट बघायची. समजा तुमची गाई 20व्या दिवशी साधारणतः 18, 19, 20 ह्या दिवशी काय होतं की सोट पडायला सुरुवात होते गाईचा, थोडा थोडा सोट पडायला सुरुवात होती. समजा तुम्हाला वाटलं की 20 दिवस झालं, 21 दिवस झालं तरी गाई काही हिटवर येई नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला इथं वेटमेट किंवा प्रेग्मा ह्या इंजेक्शनाचा वापर करायचा. आता ही काय आहे ती, ही हिटवर येण्यासाठी जर आपल्या गाईच्या पिशवीवरती जर गाठ तयार झालेली असेल, CL म्हणजे त्याला कार्पस लुटियलची गाठ म्हणतो, जर ती जर ओव्हेरीवरती तयार होती, यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहेत, जर तयार झालेली असेल समजा तर ते हे निघून जाते आणि हिट सायकल चालू होते. काय करायचं, 2 इंजेक्शन आणायची, एक तर प्रेग्मा आणायचं 2-2 mlची 2, नाहीतर वेटमेटची, एकाच कंपनीची 2 आणायची, वेगवेगळं आणायचं नाही, प्रेग्माचं एक आणि वेटमेटचं एक असं करायचं नाही, एकाच कंपनीची 2 इंजेक्शन आणायची मित्रांनो, म्हणजे 4 ml total होते. एकतर प्रेग्मा वापरा तुम्ही, नाहीतर वेटमेट वापरा. आणि 2 ml left साईडला आणि 2 ml right साईडला पाठीमागच्या खुब्यात जिथं इंजेक्शन देतात डॉक्टर तिथं डॉक्टरांकडून द्यायचं. तुम्हाला जर येत असेल देता तर काहीच प्रॉब्लेम नाही मित्रांनो, ते इंजेक्शन द्यायचं. आणि तिथनं पुढं मी गॅरंटी देऊन सांगतो मित्रांनो, 72 तासाच्या आत आपली गाय हिटवर येते. आपल्याला चेक करायचं आहे त्या टायमिंगला, आपल्याला. आणि हे 3 दिवस आहेत ना मित्रांनो, खूप महत्त्वाचं असतात, कारण आपल्याला का नाही इंजेक्शन देताना सकाळी साधारणतः 8 ते 9च्या रेंजमध्ये द्यायचं, कारण रिझल्ट चांगला भेटतो मित्रांनो. मी स्वतः केलेला आहे. 8 ते 9च्या रेंजमध्ये द्यायचं. संध्याकाळपर्यंत गाईच्या पिशवीचं तोंड ओपन होतं आणि असं नाही की तुमचं ओपन झालं की लगेच तुम्ही हे करायचं, कारण गाई हिटवर यायला सुरुवात होते. साधारणतः 48 तासानंतर गाई चांगली हिट दाखवते मित्रांनो आणि आपल्याला तिथनं पुढं डॉक्टरांना कॉल करून AI करायचं आहे. मित्रांनो 100% मी सांगतो की गाई तुमची राहणार म्हणजे राहणारच अशा टायमिंगला. यासाठी मित्रांनो 21 दिवसाचं शेड्यूल आहे ना खूप महत्त्वाचं असतं. ह्या 21 दिवसात आपल्याला त्या गाईला अंडर ऑब्झर्वेशनमध्ये म्हणजे देखरेखीखाली ठेवायचं असतं, कारण देखरेखीखाली ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. आपण काय करतो की औषध सोडलं म्हणजे सगळं सगळं काही झालं असं नाही मित्रांनो. औषध सोडलं म्हणजे मित्रांनो आपल्याला त्या गायीवरती पूर्णपणे लक्ष द्यायचं जोपर्यंत आपली गाय हिटवर येत नाही तोपर्यंत. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.